उपोषणस्थळी भेटायला खरं तर पीक कर्जासाठी शेतकऱ्यांना उपोषण करायची वेळ येते ही महाराष्ट्राच्या दृष्टीनं दुर्दैवाची गोष्ट आहे पण ही वेळ का आली याच्या बाबतीतसुद्धा राज्यकर्त्यांनी विचार करणं गरजेचं आहे रोज कुठल्या तरी लो लोकप्रिय घोषणा करायच्या आणि ज्यावेळेस अंमलबजावणीची वेळ येते त्यावेळेस निश्चितच त्या ठिकाणी म्हणजे अंमलबजावणीचा दुष्काळ आणि घोषणांचा सुकाळ हे सरकारचं काम आहे सिबिलच्या बाबतीतही ज्यावेळेस या राज्याचे मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील यांनी वेळोवेळी प्रसारमाध्यमासमोर सांगितलं की सिबिल कुठल्याही पीक कर्जासाठी सिबिल बघितलं जाणार नाही असं आम्ही स्टेट लेवल बँकर्स कमिटीच्या मिटिंगमध्ये सांगितलेलं आहे आणि जर असं कोण सिबिल बघून कर्ज ना करत असतील तर त्या ठिकाणी आपण त्यांच्यावर फौजदारी म्हणून दाखल करू हे ज्यावेळेस राज्याचे प्रमुख सांगतात त्यानंतर शेतकऱ्यांना कुठेतरी यांच्या व्यक्तीवर विश्वास ठेवून शेतकरी बँकेत चक्रा मारतात महिनोन महिने चक्रा मारल्यानंतर शेतकऱ्यांचं लक्ष येतं की त्यावेळेस बँकेचे अधिकारी सांगतात की आम्हाला घोषणा जरी झाली असली ते टी व्हीवरच्या घोषणा आम्हाला काय अर्थ नाही आम्हाला जोपर्यंत आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडनं कर किंवा शासनाकडनं कुठलंही लिखित स्वरूपात आम्हाला आदेश येत नाहीत किंवा सूचना मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही आमच्या ज्या बँकेच्या जुन्या गाईडलाईन्स आहेत म्हणजे सिबिल बघून राईट ऑफ असेल सिबिल असेल ह्याच ज्या का गाईडलाईन्स बँकेच्या आहेत त्याप्रमाणेच आम्ही कर्ज वाटप करणार त्यामुळे सिव्हिल बघू नका असं कुठेही शासनानं किंवा स्टेट स्टेट लेवल बँकर्स कमिटीनं सांगितलेलं नाही त्यामुळे आम्ही सिव्हिल बघूनच कर देणार हे ज्यावेळेस सांगितलं जातं त्यावेळेस शेतकऱ्यांना नाईलाजाने या ठिकाणी उपोषणा बसावं लागतं आपल्याला मी याबाबत विधानसभेतही आवाज उठवला होता आम्ही ज्यावेळेस धाराशिव आणि कळंब तालुक्यातल्या बँकर्सच्या शेतकऱ्यांसोबत बैठक घेतली आढावा बैठक घेतली त्या डेट बँक मॅनेजरही होते त्यावेळेसही त्यांनी बँकर्सनी सांगितलं की आम्हाला कुठलीही शासनं अशी सूचना आलेली नाही सिव्हिल बघू नका म्हणून त्यामुळं निव्वळ फसव्या घोषणा करणार करून शेतकऱ्यांच्या जखमीवर मीठ चोळण्यापेक्षा त्या घोषणा करताना त्याचं परिपत्रक निघाले का नाही हे बघणं राज्यकर्त्याचं काम आहे असं मला वाटतं आणि आज तुम्ही परिपत्रक न काढल्यामुळं किंवा बँकांना योग्य त्या सूचना न दिल्यामुळं आज नाईलाजानं पीक कर्जासाठी शेतकऱ्यांना या ठिकाणी कुपोषणाचा मार्ग स्वीकारला लागतो लाग लाग लागतोय हे खरंच महाराष्ट्राच्या दृष्टीनं दुर्दैवी आहे आणि आता तरी हे जे राज्यकर्ते आहेत त्यांनी यातून बोध घ्यावा आणि याबाबतचं परिपत्रक किंवा सूचना बँकांना तात्काळ द्याव्यात साठी बसला ते बँका सिबिल पाय कर्जायला शेतकऱ्याला कर नाकारतात आणि सिबिल स्कोअर खराब असल्यामुळं सेटलमेंट केलेल्या शेत के शेत शेतकऱ्याला रॅटप केलेल्या शेतकऱ्याला सिव्हिल बघल्याशिवाय ट्रॅक्टर लावल्याशिवाय बँका त्यांना ला, पीक कर्ज देत नाही शासनानं घोषणा केल्या की शेतकऱ्याचं पीक कर्ज सिबिल बघू नका न सिव्हिल बघता पीक कर्ज द्या असं मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे प्रसारमाध्यमाच्या मधूनचे बातम्या ऐकल्यानंतर अनेक शेतकरी बँकेत जातात आमच्या गावातले दोन तीन शेतकरी मी बँकेत घेऊन गेलो त्यांना जे क्रायटेरिया त्यांनी लावली ते सिबिल खराब आहे ना आम्ही पीक कर्ज देऊ शकत नाही साहेब उपमुख्यमंत्री साहेब तर असं म्हणतात की सिबिल बघायचं नाही बँकवाले असं म्हणतात की आम्हाला वश नेऊन चालत नाही कसं पाहिजे कर्ज नेमकं आणि बँकांनी काय पीक भा� कर्ज शेतीसाठी आता तुम्ही आमदार त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची त्यामध्ये काय होतं तरी काय आम्ही ज्या बँका शेतकऱ्यांना पीक कर्ज देणार नाही त्या बँकावर हो कारवाई करू असं करू त्यांचं स्टेटमेंट आपण दाखवलं ना मग ते स्टेटमेंटच्या आधारानं शेतकरी बँका जाते त्या आणि बँका शेतकऱ्यांना तसंच पूर्वीसारखं टाळाटाळ टाळाटाळा करतात आम्हाला परिपत्रक तुम्ही आणून द्या शासनानं परिपत्रक दिलं नाही असं बँका म्हणतात पूर्वीचं कर्ज कुठलं होतं नेमकं सिबिल पूर्वीचं कर्ज त्याने काटचं सेटलमेंट करून भरलेलं होतं वाटतं कायदे असा त्या शेतकऱ्याचं पण माझं नाही दुसऱ्या शेतकऱ्याचा